SWAMI SAMARTH. मंडळी, घरातील मिठाच्या डब्यात ठेवा फक्त ही एक वस्तू, गरिबी कायमची दूर निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये धनाचा वर्षाव होईल. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्ही तुमच्या घरामध्ये मिठासाठी डबा वेगळा ठेवला आहे का नाही. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात मीठ ठेवलं असेल तर आजच मिठासाठी एक डबा किंवा बरणी आणून ठेवा, कारण ज्या उपायांविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते म्हणजे मिठाच्या डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे. त्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिलेले आहे व सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ही गुप्त वस्तू तुम्ही मिठाच्या डब्यात लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातली संपूर्ण गरिबी मिटवून टाकाल, सर्व जणीपासून मुक्त मिळेल व जीवनामध्ये सुख समृद्धी धन दौलत सर्व काही मिळून. मित्रांनो, एका गोष्टीला समजून घ्या, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ त्या डब्याचे आर्थिक रीतीने संबंधित असतो. मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, तुम्हा सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला देखील ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मीठ आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी झाले तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घ आयुष्यात प्राप्त होते. त्यामुळे तसेच अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार कमी माहिती असते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत.
आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या सहाय्याने दूर करण्यासाठी तुम्ही महत्त्वाचे उपायसुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आहेत आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळे मीठ, सैंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धसुद्धा होऊन जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचे प्रतिनिधी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनिवार चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग व शोकांचे कारण बनते. मिठाला प्लॅस्टिकच्या भांड्यांमध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरण्यामध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांगितले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्रवारी चंद्र दोन्ही ग्रहण कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्यता येते. भगवंतांना नैवेद्य दाखविल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. मी थेट कोणाच्या हातावर ठेवू नये. मिठाची पुडीसुद्धा डायरेक्ट कोणाच्या हातावर देऊ नये. यामुळे चांगले संबंध खराब होतात. आजच्या लेखनामध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायाच्या सहाय्याने तुम्ही आवश्यक दूर करा. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होणार आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपासृष्टीसुद्धा तुमचा प्राप्त होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मिठाचे अनेक उपाय आहेत. याबद्दल सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्या आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ लाल कपड्यांमध्ये ठेवून त्यांचे पुरचुंडे आपल्याला बनवायचे आहे आणि ही पुरचुंडे आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. श्री SWAMI SAMARTH.